तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग सव्वीस. एखाद्याविषयी मनात कृतज्ञता असेल तर ती शक्य तेवढ्या वेळा बोलून दाखवावी माणसाने. माझ्या या घराला पुन्हा घरपण मिळालंय आणि लवकरच गोकुळ होणार आहे याचं. त्या हसून तिच्याकडे पाहत म्हणाल्या, माझा विक्रांत आज कित्येक वर्षांनी लवकर घरी आलाय, तुझ्या आणि आपल्या बाळाच्या ओढीने. बदलत आहे तो. देव करो आणि तुम्हा दोघांची साथ पुढच्या सात जन्मांपर्यंत राहो. परमेश्वराची कृपादृष्टी नेहमी राहो तुमच्या संसारावर. त्या तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाल्या. आता पुढे. विक्रांतची साथ कधीच सोडू नकोस बेटा, तुझ्याशिवाय नाही राहू शकणार तो. चकलीसारखा आणि जिलेबीसारखा त्यांचा नातू ज्या मुलीमुळे एवढा बदलला होता, तिचं त्याच्या आयुष्यातलं काय स्थान असेल हे उघड होतं. उद्या जर कुठल्याही कारणाने दोघांची ताटातूट झाली किंवा त्याला ती सोडून गेली तर विक्रांत कोलमडून जाईल याची भीती वाटली त्यांना. विक्रांत बदलला असला तरीही मूळ स्वभाव पूर्ण बदलत नाही, म्हणून तिने आजन्म त्याचा हात धरून चालत राहावं अशी एक प्रकारे विनंती करत होत्या आजीसाहेब तिला. काय सुरू आहे तिच्या आयुष्यात तिचं तिलाच कळत नव्हतं. मागच्या महिन्याभरात एकशे ऐंशी डिग्रीने बदललेलं तिचं आयुष्य. जरा वेळापूर्वी बोललेले विक्रांतचे शब्द अजूनही कानात घुमत होते आणि आता आजीसाहेब जे म्हणाल्या ते. तिने फक्त कल्पना केलेली पण कधीही न मागितलेली ती इच्छा, तिची इच्छा देव पूर्ण करत होता. तो ओंजळ भरून द्यायला तयार होता, पण ती जे आपल्या हक्काचं नाही ते घेण्यासाठी तिचं मन धजावत नव्हतं. एकदा का विराजचे दोनाचे चार हात झाले की मी मोकळी. तसंही त्याची काळजी नाही मला आता. तू आणि त्याचा भाई असताना मला आणि तुझ्या आजा आजा आबासाहेबांना जराही चिंता नाही त्याची. उद्या देवाने माझे डोळे मिटले ना तरी त्याची वहिनी त्याच्यावर जीव लावायला, माया करायला आहे. कसलीच तक्रार नाही बघ माझी. असं का बोलताय आजीसाहेब? तुम्ही हवे आहात आम्हाला कायमच्या. तिने दुखावलेल्या आवाजात म्हटलं. अगं वेडे, मोह तर शेवटच्या श्वासापर्यंत असतो, पण मी अमृत पिऊन थोडीच आलेली आहे. एक ना एक दिवस जावंच लागेल. पण बघ आता कसलीच तक्रार नाही मला देवाकडे. त्यांनी देवघरातल्या पांडुरंगांच्या मूर्तीकडे बोट दाखवत म्हटलं. तुझ्या रूपाने सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यात माझ्या. त्यांनी पांडुरंगाच्या मूर्तीसमोर हात जोडले. चल बाहेर बसूयात. देवाजवळचा अंगारा त्यांनी तिच्या कपाळी लावला. उद्या मंदाच्या हाताने एक कोरी साडी पाठवते तुझ्यासाठी, तीच नेस पूजेला. उठताना त्या तिला हसून तिच्याकडे पाहत म्हणाल्या. आधीच घडी न मोडलेल्या कितीतरी साड्या आहेत आजीसाहेब माझ्याजवळ, तुम्हीच दिलेल्या. अगं असू दे, ही लाल साडी खास पूजेसाठी आहे. तासभर तरी बसावं लागेल पूजेला. जमेल ना तुला? हो जमेल, तिने हसून हो म्हटलं. बरं चल आता. मंदा, जरा वेळाने पानं घेशील ग जेवायला. पावनीची औषधं असतात, वेळेवर जेवायला हवं तिने. हो हो आजीसाहेब, तुम्ही सांगा मला फक्त, स्वयंपाक तयार आहे. त्या दोघी बाहेर आल्या तर लिव्हिंग एरियात अद्भुत दृश्य डोळ्यांना दिसलं. चक्क कॅरमचा डाव रंगला होता. विराज, विक्रांत आणि आबासाहेब. कित्येक वर्षांनी आज हा देखावा डोळ्यांनी दिसला असेल कारखानीसांच्या घरात.
काय यार भाई, तू नेहमीच हरवतोस आम्हाला. आबा साहेब आणि विराज एका बाजूला तर विक्रांत एका बाजूला अशी टीम होती. आणि तिथे लुडबुडणारा चार्ली कधी या नाही तर कधी त्या टीममध्ये ट्रान्सफर होत होता. पावनी दिसली तसा तो तिच्या दिशेने धावत आला. मला जवळ घे, माझे लाड कर म्हणून हट्ट सुरू होता त्याचा. ती सोफ्यावर बसली तसं तोही तिच्या बाजूला जाऊन बसला. ती त्याला गोंजारत होती आणि तो आणखीनच तिला चिकटून बसत होता. विक्रांतने एकदा त्याच्याकडे पाहिलं आणि जरा रागानेच लूक दिला. पार्टी बदलली याने, ही आल्या आल्या. इतक्या वर्षानंतर स्ट्रायकर हातात आलाय त्याच्या, पण बघ अजूनही कसा अचूक निशाणा लावतो तो. आबासाहेब कौतुकाने म्हणाले. आबासाहेब, आपण दोघं एका टीममध्ये आहोत. तुम्ही भाईची तारीफ काय करताय? एखाद्या लहान मुलाने चिडून म्हणावं तसं तो म्हणाला. त्यावर विक्रांत हसला. वहिनी, तू आलीस बरं केलंस. ये इथे बस बरं आता माझ्या बाजूला. तू लकी चार्म आहे आमचा. कदाचित तू इकडे बाजूला बसली तर यावेळी जिंकू आम्ही. विराजने जाऊन पावनीला आपल्या बाजूला आणून बसवलं. तिलाही हसायलाच आलं त्याच्या या बालहट्टाचं. पण हे काय, आबासाहेब सुद्धा? हो हो पावनी बेटा, तू बस इथे. आबासाहेबांसाठी तर ती आधीच भाग्यलक्ष्मी होती. विक्रांतने नजर उचलून तिच्याकडे पाहिलं. नजरानजर झाली तसं तिने दुसरीकडे मान वळवली. तिच्या चेहऱ्यावर अजूनही गोंधळ, बरेचसे प्रश्न होते, पण किमान राग नव्हता याचं काय ते त्याला समाधान. आजी साहेबही तिथे येऊन बसल्या. खेळ रंगात आला होता. विक्रांतच्या तीनच गोट्या बाकी होत्या तर विराज आणि आबासाहेबांच्या सहा. सामना अगदी अटीतटीचा झाला होता. विराजने दोन गोट्या लागोपाठ टाकल्यात. Thank you वहिनी. बघ मी बोललो ना तुला, तू सोबत असलीस तर भाईला नक्की हरवू आपण. And see hence proved. असं काही नाही विराज भाऊजी, तुम्ही नीट खेळलात ना म्हणून झालं ते. माझ्या येण्याचा आणि इथे बसण्याचा काही संबंध नाही. नो नो बेटा, अगं मगापासून तोच प्रयत्न करतोय आम्ही, पण जमत नव्हतं. बघ तू आलीस आणि काम सोपं झालं. आबासाहेबांनी सुद्धा तिलाच क्रेडिट दिलं. नंतर विक्रांतचा टर्न होता. त्यांनी इझी पोझिशनला असलेली एक गोटी उगाचच डिफिकल्ट ठिकाणी नेऊन हलवली, हलकासा शॉट मारून. भाई बघ, तुझं लक्ष विचलित होतं वहिनी आल्याबरोबर. किती इझी शॉट होता हा. विराज अगदी हळू आवाजात म्हणाला विक्रांतला. ती सोबत असेल तर हा एक गेम काय, असे अनेक कित्येक गेम हरवू शकतो मी. तो पावनीच्या डोळ्यात पाहत म्हणाला. नेमका आबासाहेबांना त्यावेळी कोणाचा तरी फोन आला, त्यामुळे त्यांनी विक्रांतचं बोलणं ऐकलं नाही. पण पावनी आणि विराज त्यांना मात्र नीट ऐकू गेलं ते. विराजने तिच्याकडे पाहून स्माईल केली. फायनली विराज आणि आबासाहेब जिंकले. विक्रांतच्या चेहऱ्यावर मात्र हरून सुद्धा खूप काही मिळवण्याचा आनंद होता. मुद्दाम हरला होता तो. त्या दोघांना कळलं नसलं तरी पावनीच्या लक्षात आलं ते. तेवढ्यात मंदाने जेवणाची पानं घेतली. पावनीने आठवणीने आबासाहेबांना त्यांची औषधं दिली जेवणाआधीची.
कधी नव्हे तो एवढा आवाज होता आज डायनिंग टेबलवर. आणि विशेष म्हणजे विक्रांतचा जास्त होता त्यात. प्रत्येक गोष्टीमध्ये बोलत होता, पार्टिसिपेट करत होता. पावनीला आता जबरदस्तीने पोटभर जेवायला जेवायला लावलं त्याने. पानातलं पूर्ण संपेपर्यंत उठू दिलं नाही. नंतर जरा वेळ फार्म हाऊस मधल्या आउटिंगचं प्लॅनिंग झालं. साताऱ्याच्या भूमिपूजनाचा मुहूर्तही काढून दिला होता गुरुजींनी. आबासाहेबांना तानियाविषयी बोलायचं होतं विक्रांतसोबत, पण डायनिंग टेबलवर त्यांनी तो विषय घेतला नाही. विक्रांत, तुझं झालं की जरा माझ्या खोलीत ये, बोलायचं होतं थोडं तुझ्यासोबत. हो साहेब, आबासाहेब, आलोच. जेवण आटोपल्यावर तो आबासाहेबांच्या खोलीत गेला. त्यांना काय बोलायचं असेल याची कल्पना होती त्याला. तुम्हाला बोलायचं होतं म्हणालात तुम्ही? हो, ये इथे बस. विक्रांत, जगदीश आणि त्याच्या मुलीसोबत तू जे काही करतोय जरा जपून. महाधूर्त माणूस आहे तो. एक वेळ होती की आबासाहेबांच्या तोंडी त्याचं गुणगान असायचं, पण त्याचं खरं रूप आता त्यांच्या डोळ्यासमोर आलेलं. त्यामुळे विक्रांतला सावध राहायला सांगत होते ते. डोंट वरी आबासाहेब, आपलं काहीही बिघडवू शकणार नाही तो. त्याने आबासाहेबांना आश्वस्त केलं. हानी ही नेहमी आर्थिकच नसते विक्रांत. सगळ्याच बाजूंनी चौकस राहायला हवं आपण. सध्या खूप खवळलेला असेल तो. कसा आणि कुठे डाव साधेल सांगता येत नाही. मला कळलं आबासाहेब, मी काळजी घेईल सगळी. आणि शक्य असेल तर सोडून दे ती गोष्ट आता. त्यांना त्यांच्या कर्माची फळं मिळतील वेळ आली की. त्याचं प्लॅनिंग तर बरंच मोठं होतं, पण आबासाहेबांना टेन्शन नको म्हणून त्याने त्यांच्यासमोर हो मध्ये मान डोलावली. बाकी तुझं कौतुक वाटतं आम्हाला खूप हं. ते विक्रांतच्या पाठीवर हात थोपटत म्हणाले. पावनीची तू जी काही काळजी घेतोय, तिला जीव लावतोय. आम्हाला सुरुवातीला वाटलं होतं की हे प्रेम बीम काही तुझ्याच्याने निभावलं जाणार नाही, पण आम्हाला खोटं ठरवलंस तू, ज्याचा खरंच खूप आनंद आहे आम्हाला. नेहमी सुखाने संसार कर. मनापासून बोलत होते ते. आणि आज विक्रांतही त्यांचं सगळं बोलणं मनापासून ऐकत होता. आजोबा आणि नातवामध्ये दिसत नसली, जाणवत नसली तरी अदृश्य दरी दरी हळूहळू विरत होती. आबासाहेबांना गुड नाईट बोलून तो रूममध्ये आला तर पावनी गॅलरीत होती. त्याने पाहिलं, मेडिसिनचे रॅपर चेक केले. तिने औषधं घेतली होती. तो आत आल्याची चाहूल लागल्यावर ती रूममध्ये आली. उशीर झालाय बराच, झोपायला हवं तू आता. तो मनगटावरच्या घड्याळाकडे पाहत म्हणाला. पण आज ती जरा तटस्थ वाटली. मला माझ्या एका प्रश्नाचं ह उत्तर हवं आहे तुमच्याकडून, अगदी खरं. तिचं बोलणं ऐकून त्याला टेन्शन आलं, पण हा प्रश्न अपेक्षित होता. त्याने उत्तराची तयारी आधीच करून ठेवली होती. नेमकं काय कारण आहे की ज्यामुळे तुम्ही तुमचा निर्णय बदलला? आयुष्यभर तुमच्या सोबत या घरात राहण्याचा जो प्रस्ताव तुम्ही माझ्यासमोर ठेवला आहे तो नेमका कशासाठी आहे?
यशवंता आणि मीनाक्षी घरी पोचल्या. त्यांच्या त्या बिकट परिस्थितीत त्यांचा एकमेव तारणहार मंग्या उर्फ मंगेश स्वतःच आडवा पडला होता. त्यामुळे फार हतबल झालेल्या त्या. हलून गेल्या होत्या भूकंपाचा धक्का लागल्यासारख्या. केवढ्या आशेने गेल्या होत्या त्या, पण पदरी घोर निराशा पडली. असो, पण त्यांना सध्या मंग्यापेक्षा स्वतःवर लक्ष देणं आवश्यक होतं. नॉनस्टॉप काम करवल्या गेलं होतं त्यांच्याकडून. जरा म्हणून सूट मिळाली नव्हती. एक दोन ठिकाणी थांबायचा बसायचा प्रयत्न केला तर तिथे असलेल्या बायकांचे सणसणीत हात पाठीवर पडले होते. आई ग मेली ग करत पुन्हा दोघींना कामाला झुंपवलं होतं त्यांनी. त्यामुळे आता शरीराचं असं एकही अंग हाड उरलं नव्हतं की जे दुखत नव्हतं. कमरेचे तर तुकडे पडायचे बाकी होते. समोरची चार पावलं चालायचंही बळ नव्हतं राहिलं दोघींमध्ये. मीने जरा कुकर लाव ग, चार घास पोटात ढकलून अंग टाकते बघ. उद्या येईलच तो राक्षस परत दारासमोर. तिथून निघतानाच विक्रांतच्या माणसाने सांगितलं होतं, उद्या सकाळीही याच वेळेत हजर राहायचं. शिवाय पायी चालत यायचं, तो नियम वेगळा होता. दरवाजा उघडून खुर्चीवर बसत कमरेला हात लावत यशवंता मीनाक्षीला म्हणाली, माझ्यात आता दम नाही हा. जो काय कुकर बिकर लावायचा आहे तो तूच लावून घे. मीनाक्षीनेही तिथल्या सोफ्यावर अंग टाकलं आणि जरा खेकसावूनच म्हणाली. आता कुठलंच काम करायची ताकद नव्हती तिच्यात. अगं माझ्यापेक्षा वय जास्त झालं का तुझं? उठ पटकन. ती पावनी कधी उलटून बोलायची नाही मला. यशवंता खेकसली तसं आपल्या आईच्या नावाने दात ओठ खात मीनाक्षी आत गेली कुकर लावायला. पावनी त्या घरात होती तोपर्यंत दोघीही मायलेकींचा स्वयंपाकाशी घराशी कधीही संपर्क संपर्क नव्हता. त्यामुळे आता देव दिसत होते. ती सुद्धा बिचारी थकली भागली घरी यायची. कॉलेज पार्ट टाइम जॉब करून, पण घरी आल्या आल्या साधं ग्लासभर पाणीही कधी तिच्या हातात भेटलं नसेल. उलट भांड्यांचा कपड्यांचा ढीग पडला राहायचा तिच्यासमोर. त्यानंतर स्वयंपाक करायला लागायचा, ज्यालाही त्या दोघी नावं ठेवायच्या. त्या घरात राहताना तिच्या आयुष्यातल्या आनंदाची सगळी कारणं खोडून टाकली होती त्या दोघी मायलेकींनी. सख्खी आत्या तर नाही, पण एखाद्या सावत्र आईसारखी वागणूक दिली होती यशवंताने एवढे वर्ष पावनीला. एखाद्या पिक्चरमधल्या नाहीतर सिरियलमधल्या खाष्ट सासूचं कॅरेक्टर तिच्या अंगात ठासून ठासून भरलं होतं. आई, मी काय म्हणते, ही रोजची कटकट सहन करण्यापेक्षा आपण कुठेतरी निघून गेलेलं बरं. वरण भाताचं ताट यशवंतासमोर ठेवत मीनाक्षीने आयडिया दिली. कुचक्या डोक्यातल्या कुचक्या आयडिया, दुसरं काय? कुठे जाणार या दोन खोल्या सोडून? ती पावनी किमान नोकरी करायची, चार पैसे घरात द्यायची. तुझ्याने तर धड बारावीही होता आलं नाही. तुला कोण नोकरी देणार? आणि आता या वयात मी कामावर जावं असं वाटतं का तुला? ना तिच्यासारखं रूपरंग आहे तुझ्याजवळ, ना एखादा मोठा फासा मोठा फासायला त्याचा उपयोग होऊ शकत. बघ तिच्याकडे, एकासोबत फिरली, दुसऱ्यासोबत तोंड काळं केलं आणि तिसऱ्यासोबत संसार थाटला. तोही चांगला गलेलठ्ठ शोधला आणि आता आपल्यावर सूड उगवते आहे. यशवंता मनाला येईल ते बोलत होती पावनीबद्दल.
नाहीतर तू गल्लीतल्या त्या रिकामटेकड्या पोरांच्या नादी लागते. यशवंताच्या बोलण्याचा मीनाक्षीला चांगलाच राग आला. घाणेरड्या गोष्टी बोलून का होईना पण तिच्या रंगरूपाची, शिक्षणाची सगळीच लायकी काढली होती यशवंताने. जेवणासाठीचं ताट वाढून आणलं होतं तिने दोघी मायलेकींचं आपल्या, पण आपल्या समोरचं ताट भिरकावून ती तनातना आत चालत गेली. मीने, ए मीने, यशवंता आवाज देत राहिली पण तिने काही परतून पाहिलं नाही. चांगलीच डाफरली होती ती आपल्या आईवर. मीनाक्षीच्या बोलण्याचा यशवंता विचार करत होती की तिची ट्यूबलाईट पेटली. आधी त्या माणसाने दोन दिवस डांबून ठेवलं आणि मग आता हे साफाई अभियान. त्या घराबद्दल, वकिलाबद्दल तिच्या डोक्यातून निघूनच गेलं. आता लक्षात आलं तर तिने लागलीच फोन काढला. त्या वकिलाने दिलेलं कार्ड शोधून काढून त्यावरचा नंबर डायल केला. हॅलो वकील साहेब, मी मी यशवंता बोलतेय, पावनी देसाईची आत्या. तुम्ही आमच्याकडे आलेले मागच्या आठवड्यात. तिने वकील साहेबांना आठवण करून दिली. बरं मग त्याचं काय? पलीकडून एकदम कोरडा आवाज. अहो असं काय करता? ते तुम्हीच म्हणालात ना पावनीच्या काकाने तिचं घर तिच्या नावावर केलंय, त्याची सही सही हवी होती तुम्हाला, तर मग. अहो बाई, कुठल्या जगात आहात तुम्ही? सगळं संपलंय आता. पलीकडून वकील साहेब म्हणाले. हिच्या अकलेवर हसतही होते मनातल्या मनात. संपलाय म्हणजे? यशवंताला रागच आला त्याच्या बोलण्याचा. या वकिलाला पैसे वगैरे खिलवून काही होऊ शकतं का बघायचं होतं तिला, पण तो तर सरळ सरळ सगळं संपलं म्हणाला. घर ज्याचं होतं त्यांना मिळालं, आता काही करायची गरज नाही तुम्हाला. असं कसं मिळालं? माझ्या भावाचं घर होतं ते. हिचा आपला अजून तोच हेका होता. तुमच्या भावाचं होतं पण तुमच्या नावावर नव्हतं केलं त्यांनी, त्यांच्या पुतणीच्या नावावर केलं होतं, पावनी देसाईच्या. अहो पण. म्हणून काय झालं? हे बघा, तसाही तुमचा काही संबंध नाही, त्यामुळे उगाचच नसते प्रश्न विचारून माझा वेळ वाया घालवू नका. ठेवा फोन. वकील साहेबांनी फोन ठेवूनही दिला. यशवंताने बंद फोन बंद करून डोक्याला हात लावला. एक उरली सुरली शेवटची आशा होती, तीही गेली. मीने, अगं त्या वकिलाला फोन केला होता मी, तो तर म्हणतोय घर ज्याचं होतं त्याला मिळालं. यशवंताने सूर लावला. ते ऐकून दरवाजा उघडून मीनाक्षी बाहेर आली. मग तुला काय वाटलं? जी पोरगी आपल्याला दोन दिवस डांबून ठेवते, कंबर तुटेपर्यंत काम करायला लावू शकते, ते घर स्वतःच्या नावावर करून घेणं काय मोठी गोष्ट आहे तिच्यासाठी? ती का तिच्या एका इशाऱ्यावर होत आहे हे सगळं. एकदा का माझ्या हाती लागली ना तर सोडणार नाही मी तिला. मोजून मोजून बदला घेईल. मीनाक्षी दात ओठ खात पावनीवर रागारागाने बोलत होती. अगं मग त्यासाठी ती हाती तर लागायला पाहिजे ना. त्या माणसाने काय धमकी दिली होती लक्षात आहे ना? दोघींनीही सदानंदना सदानंदने दिलेली धमकी आठवली तसं एकमेकींकडे पाहिलं.
पावनीने विचारलेला प्रश्न ऐकून विक्रांत काही क्षण थांबला तिच्या चेहऱ्याकडे बघत. कपाळावर आठ्या होत्या आणि डोळ्यांमध्ये त्याच्या उत्तरांची वाट. साहजिक होता तिच्या मनातला प्रश्न. फक्त काही दिवसांमध्ये त्याचा बदललेला निर्णय, त्याचं बदललेलं वागणं, त्या सगळ्यांची पार्श्वभूमी जाणून घेण्याचा अधिकार होता तिला. हक्क होता तिचा तो. आणि या सगळ्या बदलामागचं समाधानकारक उत्तर मिळाल्याशिवाय ती कुठल्याही निर्णयापर्यंत पोहोचू शकणार नव्हती. तोही हे ओळखून होता. जसं त्याने ठरवलं तसंच बोलणार होता तो. कारण टप्प्याटप्प्याने त्याला तिच्या त्याच्या ध्येयापर्यंत, पावनीपर्यंत पोहोचायचं होतं. ज्या निर्णयाने दोघां दोघांचीही आयुष्य बदलणार होती त्या वळणावर घाई नव्हती करायची त्याला. ये, बस इथे. त्याने तिला सोफ्यावर बसायला सांगितलं. खूपच शांतपणे आणि सावधगिरीने हँडल करत होता ते सगळं. तिने विश्वास ठेवावा, किमान तसा प्रयत्न तरी करावा अशीच उत्तरं देणार होता तो. अर्थात तो जे काही सांगणार होता ते खरंच होतं. फक्त उरलेल्या काही सत्यावरचा पडदा उचलायला त्याला वेळ हवा होता. पावनी, आजपर्यंत मी कधीच कुठल्या रिलेशनशिपमध्ये राहिलो नव्हतो. माझ्यासारख्या मोस्ट एलिजिबल बॅचलर मुलगा अजूनही सिंगल कसा, हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. कदाचित तुलाही पडला असेल. तुझ्या नजरेत माझी जी इमेज आहे त्यानंतर तर मी म्हणालो त्यावर तुझा विश्वास ठेवणं नक्कीच कठीण आहे तुझ्यासाठी. जो व्यक्ती पैशांच्या जोरावर कराराचं लग्न करू शकतो त्याला कुठली मुलगी मिळवणं काही मोठी गोष्ट नाही, बरोबर ना? त्याने तिच्याकडे पाहत विचारलं. हा असाच विचार कित्येकदा तिच्या मनातही येऊन गेलेला. तोंडाने काही बोलली नाही ती, पण चेहऱ्यावरचे भाव सांगायला पुरेसे होते. हो, तिनेही असाच विचार केला होता त्याच्याबद्दल. आजवर माझ्या आयुष्यात कोणीच नव्हतं, कारण लग्न, प्रेम या सगळ्या गोष्टी बकवास होत्या माझ्यासाठी. कुणी कुठल्या मटेरियलिस्टिक किंवा फिजिकल नीडशिवाय कुणासोबत राहू शकत नाही यावर विश्वासच नव्हता माझा. कॉलेजमध्ये असताना एक मुलगी आवडली होती मला, but she was only interested in having physical relation with me. Tania, तिचंही तेच होतं. फक्त तेवढ्यासाठी हवा होतो मी तिला. हे असेच अनुभव होते माझ्या पाठ गाठीशी. प्रेम, रिलेशनशिप म्हटलं की निस्वार्थ प्रेम नावाची गोष्ट या जगात आहे यावर माझा विश्वासच नव्हता. फक्त तू माझ्या आयुष्यात येईपर्यंत. तो म्हणाला तसं नजर उचलून तिने त्याच्याकडे पाहिलं. तो टक लावून तिच्या डोळ्यात पाहत होता. काही वेळासाठी तीही हरवली त्याच्या डोळ्यांमध्ये, कारण निस्वार्थ प्रेमावर विश्वास करायला लागला होता तो तिच्यामुळे. असंच काहीसा अर्थ होता त्याच्या बोलण्याचा. सगळ्या मुली तशा नसतात. तुम्ही त्याच पूर्वग्रहाने पाहिलं असाल त्यांच्याकडे, म्हणून तुम्हाला तशा वाटल्या त्या. तिने आय कॉन्टॅक्ट तोडत म्हटलं. त्याने सगळ्या मुलींना स्वार्थीपणाचं लेबल लावलं होतं, जे तिला अजिबात आवडलं नाही, म्हणून लागलीच बोलली ती.
त्याला अपेक्षित होतं. तिच्या बोलण्यावर तो गालात मंद हसला. You may right also. पण मॅक्सिमम मुलींना एकतर मी हवा होतो, नाहीतर माझा पैसा. म्हणूनच कुठल्याच मुलीला कधीच जवळ येऊ दिलं नाही मी. त्याच्या आयुष्यात कोणीच नव्हतं हे तर आजीसाहेबांनी आणि विराजनेही सांगितलं होतं तिला. त्यामुळे त्याच्या बोलण्यावर सहज विश्वास ठेवला तिने. मनाशी घट्ट ठरवलं असताना एक दिवस अचानक आपली भेट झाली. अगदी अनपेक्षितपणे. तुला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर मला कळलं की तू प्रेग्नंट आहे. आबासाहेबांनी तसंही तानियासोबत लग्न करण्यासाठी तगादा लावला होता माझ्या मागे. त्यापासून सुटका करून घ्यायला म्हणून मी तुझ्या नाईलाजाचा फायदा उचलत तुझ्यासमोर आपल्या लग्नाचं प्रपोजल ठेवलं. इंडीड, स्वार्थी विचार होता तो. त्यावेळी तुझी मजबुरी होती म्हणून तू मान्य केलं माझं प्रपोजल. पण ऑनेस्टली तुलाही त्याच नजरेतून पाहत होतो मी. तुझ्यावर वेळ आहे म्हणून तयार झालीस या लग्नाला. आता कितीही लाचार हतबल असली तरी सुद्धा ही सुद्धा तशीच असणार असंच मनोमन चालून मनोमन मानलं होतं मी. आपल्याबद्दल त्याने असा विचार केला म्हणून रागाने पाहिलं तिने त्याच्याकडे. पण तिनेच त्याला खरं उत्तर द्यायला सांगितलं होतं आणि तो तेच करत होता. इथलं वैभव ऐश्वर्य पाहून तुझेही डोळे दिपतील आणि तूही त्या बाकी मुलींसारखी निघशील म्हणून जमिनीबद्दल तुला बरंच घालून पाडून बोललो मी. साताऱ्याची जमीन आबासाहेबांनी तिच्या नावावर केली होती तेव्हा खूप वाईट साईट बोलला होता तो तिला. तो दिवस, ते क्षण तिला जसेच्या तसे आठवले. But you proved me wrong. I was wrong completely. तुझ्या बाबतीतले माझे सगळेच व्ह्यूज चुकीचे होते, कारण you are so innocent and pure. या घरात आल्यावर आजीसाहेब आबासाहेबांनी तुला पूर्णतः त्यांचे सून म्हणून ऍक्सेप्ट केलं होतं. सगळे अधिकार तुझ्या हातात देऊ केले, पण तू कधीच कुठल्या गोष्टीवर हक्क दाखवला नाही. एवढंच काय तर आपल्यातल्या डीलचा फायदा उचलत मला ब्लॅकमेल करू शकत होती तू, अगदी कुठल्याही कारणासाठी. पण तू त्यातलं काहीच केलं नाहीस. स्वतःसाठी आखलेल्या मर्यादा तू अगदी काटेकोरपणे पाळल्यात. मग ते इथल्या सुखसोयींच्या बाबतीत असो नाहीतर माझ्या बाबतीत. आजीसाहेब आबासाहेबांना आणि विराजला तू जी माया लावलीस ती आपल्यातल्या करारासाठी नाही, तर तुझा मूळ स्वभाव आहे तो. It's you Pavani. तुझं निस्वार्थ प्रेम होतं त्यांच्यासाठी. तो अगदी मनापासून बोलत होता. त्याच्या तोंडून निघालेला प्रत्येक शब्द हे त्याचे फिलिंग होते तिच्यासोबत वावरताना, तिला अनुभवताना जाणवलेले. तो प्रामाणिकपणे आपलं मन मोकळं करत होता आणि ती ऐकत होती. हे घर सोडताना इथल्या सुखवस्तू, ऐश्वर्याची काळजी नव्हती वाटणार तुला. इनफॅक्ट तुला वाईट वाटत होतं ते आजीसाहेब आणि आबासाहेबांसाठी. त्या दोघांना आपण फसवतोय हे गिल्ट खात होतं तुझ्या मनाला. अगदी बरोबर बोलत होता तो. हा सलच तर खात राहायचा तिला आतल्या आत. आजपर्यंत मी पाहिलेल्या मुलींपेक्षा खूप वेगळी आहेस तू पावनी. अगदी युनिक, परिसासारखी. You have that power to change someone thoroughly, internally. One has to be lucky to have you. एखाद्याला अंतर्बाह्य बदलवण्याची ताकद आहे म्हणाला तो तिच्यात. तिचं सोबत असणं म्हणजे नशीबवान असल्यासारखं आहे असंही म्हणाला. योगायोगाने का होईना माझ्या आयुष्यात आलीस तू. And I will be thanks to destiny for this.
ती त्याच्या आयुष्यात आली म्हणून तो नशिबाचे आभार मानत होता. त्याचं बोलतं ऐकताना बोलणं ऐकताना आपण स्वप्नात आहोत की जागे आहोत हेच कळत नव्हतं तिला. त्याच्या बोलण्यात कुठलाच बनाव किंवा धूर्तपणा दिसला नाही. जे होतं ते अगदी मनापासून, विश्वास ठेवावा असं वाटण्यासारखं. आजीसाहेब अगदी बरोबर बोलतात. घराला घरपण देण्याची, घरातल्या माणसांना एकत्र बांधून ठेवण्याची जबाबदारी स्त्रीची असते आणि तू या जबाबदारीत कधीच कमी पडली नाही. मी खूप सहज म्हणालो होतो त्यावेळी की तू निघून जाशील इथून. But but it is just impossible now. आजीसाहेब, आबासाहेब, विराज त्यांच्या आयुष्याचा तर इनसेपरेबल पार्ट बनली आहेस तू. ते नाही राहू शकणार तुझ्याशिवाय आणि मी सुद्धा. शेवटचे दोन शब्द बोलताना त्याने हलकेच तिच्या हातावर हात ठेवला. तिला विश्वास देऊ पाहत होता तो. त्याने बोललेला प्रत्येक शब्द आणि शब्द खरा आहे याचा. इथे थांब कायमची, प्लीज. आपल्या फॅमिलीसाठी, माझ्यासाठी, आपल्यासाठी, आपल्या बाळासाठी म्हणायची खूप इच्छा झाली त्याची, पण ते शब्द त्याने तसेच गिळले. त्याचं बोलणं ऐकून तर ती सुन्नच झाली. काय बोलावं, काय रिॲक्ट करावं काहीच कळत नव्हतं. संध्याकाळी त्याचं बोलणं ऐकल्यापासून तिच्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं होतं. त्याचं बदललेलं वागणं तिला परत परत विचार करायला भाग पाडत होतं. नेमकं काय कारण आहे म्हणून तिने मला खरं उत्तर हवं आहे असं म्हटलं. अर्थात त्याने खरंच उत्तर दिलं होतं तिला, जेवढंही दिलेलं. एका मुलीला आयुष्यात काय हवं असतं? एक घर, खूप प्रेम करणारा नवरा आणि जीव लावणारी आपली माणसं. तिने स्वप्नातही विचार केला नव्हता असं घरकुल तिच्या समोर उभं होतं, त्याने उभं केलेलं. क्षणभर तिला वाटलं सगळे किंतु परंतु विसरून होकार द्यावा, पण तो म्हणाला तसं स्वतःशी प्रामाणिक असलेल्या तिच्यातल्या पावनीने थांबवलं तिला. आजीसाहेब, आबासाहेब दोघांनीही तुला स्वीकारलं कारण त्यांच्या नजरेत तुझ्या पोटात वाढणारा अंश त्यांच्या नातवाचा आहे. पण सत्य कळल्यावर काय किंमत उरेल आपल्या आपली त्यांच्या नजरेत? त्यांना अंधारात ठेवून हे सुख सुख उपभोगायचं का आपण? विक्रांतने तिच्या हातावर ठेवलेला हात झटकत ती उठून उभी झाली आणि पाठमोरी उभी राहिली त्याला. त्याची ही रिॲक्शन अपेक्षितच होती त्याला. हे शक्य नाही विक्रांत. जिथे काही महिन्यांचं हे ओझं माझ्याच्याने पेलवलं जात नाहीये, तिथे आयुष्यभर हा भार घेऊन नाही जगू शकणार मी. त्यांना वाटतंय हे बाळ तुमचं आहे, पण हे तर. एव्हाना रडायलाही लागली होती ती. तिला ओळखून होता तो. हा प्रश्न येणारच होता. एवढ्या सहजासहजी तिने मान्य करणं शक्यच नव्हतं. तिचा प्रामाणिकपणा, चांगुलपणा दरवेळी आड येणार होता. केसातून हात फिरवत त्याने एक दीर्घ श्वास घेतला. तो तिच्याच मागे येऊन उभा राहिला आणि तिच्या खांद्याला धरून त्याने तिला स्वतःकडे वळवलं. मी मनापासून या बाळाला आपलं मानलंय. मग काय फरक पडतो? कुणाला काहीही कळणार नाही पावनी. जे आहे ते आपल्या दोघांमध्येच आहे आणि दो आयुष्यभर आपल्या दोघांमध्येच राहील. Please think about it. तुझा, या बाळाच्या भविष्याचा विचार कर. इथे त्याला पूर्ण कुटुंब मिळेल. ती पुन्हा भारावून गेली त्याच्या शब्दांनी. तिच्या पोटातल्या बाळाला आपलं मान मानायचं म्हणाला तो. पुन्हा तिच्यातल्या पावनीने हलवून तिला भानावर आणलं.
पण तरीही त्या तिघांशी खोटं बोलून त्यांना फसवून खरंच त्यांच्याशी नजर नाही मिळवू शकणार आहोत मी. तुम्ही तरी मिळवू शकणार आहात का? हे चूक आहे विक्रांत. असं वागण्याचा, त्यांच्या भावनांशी खेळण्याचा काही एक अधिकार नाही आहे आपल्याला. आता त्याला शेवटचं हत्यार काढावं लागणार होतं. त्याशिवाय पर्याय नव्हता. तुझं बोलणं कळतंय मला. तुझी तळमळही करतेय. पण तू बाकी गोष्टींचाही विचार कर पावनी. ज्या आजीसाहेब आणि आबा आबासाहेबांचा तू एवढा विचार करतेय, तुझ्या आणि बाळाबद्दल कळल्यावर खरंच जगू शकतील का ते? राहू शकतील जिवंत? सुरुवातीला मला वाटलं होतं की सगळं सहज होऊन जाईल, पण तू स्वतः बघतेय, आजीसाहेब, आबासाहेब आणि विराज किती इन्व्हॉल्व्ह झाले आहेत तुझ्यामध्ये, या बाळामध्ये. त्यांचं विश्व तुझ्याभोवती फिरतंय. किती स्वप्न रंगवली आहेत त्यांनी. असं असताना जर तू निघून गेली तर काय वाटेल त्यांना? मला मान्य आहे यात माझी चूक आहे आणि तीच चूक सुधारवण्याचा प्रयत्न करतोय मी. फक्त तुझी साथ हवी आहे त्यात. जे कारण त्यांना सांगायचं ठरलंय ते कळल्यावर कोलमडून जातील ते. आत्ता आता हसायला शिकले आहेत. फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तो जे म्हणाला त्यावर तिला काही वेळापूर्वीच आजीसाहेबांचं बोलणं आठवलं. त्या एवढ्याशा दिवसांमध्ये एक अतूट नातं तयार झालं होतं तिच्यात आणि तिघांमध्ये. त्यांच्या मते हा बदललेला विक्रांत तिच्यामुळे होता आणि आणि आता तो स्वतःही तेच सांगत होता. माझे आई बाबा गेले त्यावेळी खूप लहान होतो मी, पण तरी आठवतंय मला. आजीसाहेबांची तब्येत खूप खालावली होती त्यावेळी तरी ते सहन केलं करण्याची ताकद होती त्यांच्यात. पण आता आता नाही त्यांच्याने सहन केल्या जाणार पावनी हे हा धक्का, हा आघात. आपण त्यांना फसवतो आहे यापेक्षा त्यांना आपण मरणाच्या दारात ढकलतोय हे खूप जास्त मोठं पाप आहे पावनी. शेवटी त्याने त्याचं शेवटचं हत्यार काढलं. तो म्हणाला तसं तिने केविलवाण्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं. खूप मोठ्या दुविधेमध्ये अडकली होती ती. तिला त्यात अडकवणाराही तोच होता आणि त्यातून बाहेर काढणाराही. अपघाताने झालेल्या आपल्या भेटीचं रूपांतर आयुष्यभराच्या सोबतीमध्ये होऊ दे Pavani. Please don't stop it. यावेळी अपघाताने झालेली भेट म्हणजे त्यांच्या पहिल्या भेटीबद्दल बोलत होता तो. I promise, मी कायम तुझ्यासोबत असेल, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत त्याने तिचं डोकं आपल्या छातीवर टेकवलं. भावनांच्या गरकेत अडकलेली तीही रडतच त्याच्या कुशीत शिरली. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया उद्या नव्या भागासोबत. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा. या आणि अशा अनेक कथा ऐकण्यासाठी, वाचण्यासाठी. धन्यवाद.